नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भगवान विष्णूंचे एक रूप हे स्त्री स्वरूपाचे होते, ते म्हणजे भगवान विष्णूंनी मोहिनी हा अवतार धारण केला होता. देवांचे रक्षण करण्यासाठी आणि असुरांच्या अत्याचारापासून देवांचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी जो मोहिनी अवतार धारण केला होता तो माया आणि शक्ती या दोन्हीचे प्रतीक आहे. समुद्र मंथनाच्या वेळी देवांनी आणि असुरांनी जे अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन केले आणि मग अमृत कलश प्रकट झाला. देवांपासून तो असुरांनी ओढून घेतला तेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी हे रूप धारण केले, जे एक खूपच सुंदर अशा स्त्रीचे रूप होते. या रूपाने भगवान विष्णूने असुरांना मोहित केले आणि त्यांच्याकडून अमृत कलश घेतला आणि त्यातले अमृत हे सर्व देवांना पाजून सर्व देवांना अमरता प्राप्त करून दिली आणि असुरांना अमर होण्यापासून थांबवले. भगवान विष्णू हे आपल्या अनेक लीला दाखवत असतात आणि आपल्या सोबत त्यांचा आशीर्वाद हा नेहमी असतो. जेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनी हे रूप धारण केले तेव्हा तो दिवस वैशाख मासच्या शुक्ल पक्षाची एकादशी आणि तेव्हापासून वैशाख मासची शुक्ल पक्षाची एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात आणि ह्या दिवशी विष्णूंचा मोहिनी अवतारची पूजा आराधना केली जाते. शास्त्रानुसार मोहिनी एकादशीचा उपवास केल्याने, भगवान विष्णूंची पूजा केल्याने कोणत्याही प्रकारचे कष्ट असो, संकट असो, त्रास असो, अडचणी असो हे दूर होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. असे म्हणतात की कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा असो किंवा वास्तुदोष असो किंवा कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असो, सगळ्या प्रकारच्या पापांचा दोषांचा नाश होतो. मोहिनी एकादशीच्या दिवशी आपण जर का उपवास केला आणि घरी पूजा केली तर सर्व संकटे दूर होतात. भगवान विष्णूंची आपण पूजा अर्चा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मोहिनी एकादशी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि त्याचे पारण कधी करायचे आहे, कोणत्या मंत्राचा जप करावा आणि कोणता उपाय करावा ज्याने या उपवासाचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल आणि ज्या ज्या पण इच्छा, आकांक्षा आणि आपल्या आहेत त्या उपवास पकडू किंवा न पकडू ह्या पूर्ण करण्यासाठी काय करावे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक केल्याने आम्हाला कळते की तुम्हाला या व्हिडिओचा पूर्ण उपयोग होत आहे. आता बघूया एकादशी तिथी ही कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, उपवास कधी पकडायचा आहे. बघा, वैशाख मासची शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही सुरू होणार आहे 7 मे सकाळी 10:19 ते एकादशी तिथी समाप्त होणार आहे 8 मेला दुपारी 12:29 पर्यंत. म्हणून उदयतिथीनुसार एकादशी तिथी सुरू होणार आहे 8 मेला. म्हणून 8 मे 2025 गुरुवारी मोहिनी एकादशीचा उपवास हा पकडायचा आहे. या दिवशी सूर्योदय हा सकाळी 5:39 होणार आहे आणि सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. काही जण एकादशीला ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात, तर ब्रह्ममुहूर्त आहे सकाळी 4 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत. अमृतकाळ हा दुपारी 1:03 ते 2:50 राहील. अभिजित मुहूर्त हा 11:57 ते 12:50 राहील. या सर्व शुभ मुहूर्तावर तुम्ही कोणतेही शुभ काम करू शकता. दान धर्म हे नक्की करा. कोणत्याही कार्याची सुरुवात, उद्घाटन सोहळा वगैरे कोणतेही कार्य तुम्ही ह्या शुभ मुहूर्तावर करा. एकादशीला राहुकाळ हा दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत राहील. राहू काळात कोणतेही शुभ काम करू नये. आता बघूया ह्या दिवशी एकादशीचे पारण कधी करायचे आहे. बघा, द्वादशी तिथीमध्ये एकादशीचा उपवासाचे पारण करतात. तर द्वादशी तिथी ही 8 मे 2025 ला दुपारी 12:29 आणि समाप्त होणार आहे 9 मेला दुपारी 2:56. द्वादशीच्या दिवशी सूर्योदय काळ हा सकाळी 5:38 होईल आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 4 वाजेपासून 5 वाजेपर्यंत राहील. आणि 9 मेला राहू काळ हा सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत राहील. आणि एकादशीचा उपवास पारण तुम्हाला 9 मे 2025 शुक्रवारी सकाळी 5:38 ते सकाळी 8:16 हा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही यावेळेस उपवास सोडू शकता, कारण एकादशीच्या उपवासात पारणाला खूप महत्त्व आहे. जर का तुम्ही शुभ मुहूर्तावर उपवास सोडत नाही तर तुम्हाला उपवासाचे संपूर्ण फळ मिळत नाही. या गोष्टीकडे लक्ष द्या आणि शुभ मुहूर्तावर उपवास सोडा. या दिवशी उपवास करो किंवा न करो, पूजा पाठ, पुण्यकर्म, दान, आराधना नक्की करा. या दिवशी मातीचे मडके पाणी भरून दान करा. गुरुवार आहे म्हणून हळदीच्या पाण्याने आंघोळ करा. केळाचे दान करा. केळाच्या झाडाला साखरेचे पाणी वाहा किंवा पाण्यामध्ये शहद म्हणजेच मध हे घालून केळाच्या झाडाला अर्पण करा. केळाच्या झाडाजवळ दिवा लावा. सकाळी लवकर उठून घरच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वास्तिक काढा. त्यात हळदीमध्ये गुलाब पाणी हे मिक्स करून मग स्वास्तिक बनवा. तुमची आर्थिक प्रगती होईल. कनकधारा स्तोत्र नक्की बोला, आर्थिक लाभ होईल. भगवान विष्णूचे स्तोत्र बोला. भगवान विष्णूचा मंत्र जप करा. रात्री अखंड दिवा ठेवा. मोहिनी एकादशीची व्रतकथा ऐका. मोहिनी व्रत हे वाचा किंवा ऐका. सकाळी लवकर उठून आंघोळ करून पाण्याच्या आंघोळीमध्ये हळद टाकून आंघोळ करा. नंतर आंघोळ झाल्यावर सूर्याला अर्घ द्या. अर्घ झाल्यावर भगवान विष्णूंचा एका पाटावर किंवा चौरंगावर फोटो हा किंवा चित्र स्थापन करा. पिवळे कपडे त्यांना अर्पण करा. चंदन, तांदूळ, फुले, तुळशीची पाने, धूप, दीप, नैवेद्य दाखवून त्यांची पूजा करा. कोणताही विष्णूचा मंत्र बोला, विष्णू स्तोत्र बोला. मोहिनी एकादशीचे हे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने केल्याने विष्णूंचा आशीर्वाद हा मिळतो, जीवनात सुख समृद्धी मिळते. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ मोहिनी एकादशीचा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.